पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधून हद्दपार करणं वगैरे आहे ना.
दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशभरामध्ये त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यात येते. ठिकठिकाणी माता रमाई यांना अभिवादन करणाऱ्या सभा असतील, बुद्धविहारांमध्ये वंदना असतील आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने लोक हे कार्यक्रम आयोजित आणि नियोजित करत असतात. मात्र संतांची भूमी म्हणणारी, पुरोगाम्यांची भूमी म्हणणारी, महापुरुषांची भूमी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला गालबोट लागलेला आहे. मुक्काम पोस्ट सिद्धेश्वर नगर, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती निघत असताना तुम्ही महारांची गाणी का लावली, महारांची गाणी लावायची नाहीत, जर तुम्ही महारांची गाणी लावली तर पुढच्या वेळी ही मिरवणूक आम्ही या गावातून काढू देणार नाही, पुढच्या वेळी ही जयंती आम्ही साजरी करू देणार नाही, असं म्हणून साधारणपणे दहा ते पंधरा समाजकंटकांनी जयंती मिरवणुकीवरती प्रचंड प्रमाणात दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये आंबेडकरी अनुयायातील समाजातील साधारणपणे दहा ते बारा जण जखमी झाले. त्याचप्रमाणे आरोपींना पकडत असताना एक पोलीस अधिकारी हा नाल्यामध्ये पडला आणि त्यांच्या पायाला देखील दुखापत झालेली आहे. साधारणपणे दोन तास पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन केल्याच्या नंतर पोलीस अधिकाऱ्यांनी आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्यांना आणि अनुयायांना ठोस असं आश्वासन दिलेलं आहे. या दहा ते पंधरा आरोपींपैकी साधारणपणे दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकीच्या आरोपींना देखील येणाऱ्या थोड्या कालावधीमध्ये आम्ही अटक करू अशा प्रकारचं आश्वासन पोलिसांच्या वतीने देण्यात आले. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे, कुठं घडलं आणि हे नेमकं कोणत्या कारणामुळे घडलं, या संपूर्ण प्रकरणाची आपल्या आपल्याकडे एफ आय आर पावती आहे, त्याचप्रमाणे पोलिसांचं स्टेटमेंट देखील आहे. एक एक करून हे प्रकरण आपण समजून घेऊ. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम पोस्ट सिद्धेश्वर नगर, वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव या गावामध्ये त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती निमित्त या गावामध्ये एक मिरवणूक काढण्यात आलेली होती. रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी मिरवणूक निघाली होती या मिरवणुकीमध्ये साहजिकच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि माता रमाई यांच्यावर आधारित असणारी गाणी हे डीजेच्या स्वरूपामध्ये त्या मिरवणुकीमध्ये वाजवण्यात येत होती. या मिरवणुकीमध्ये लहान मुलं, तरुण मुलं मुली, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांनीच आपापल्या पद्धतीने सहभाग नोंदवलेला होता. डीजेवरती गाणी वाजवली जात होती आणि या डीजेच्या गाण्याचा आनंद लुटत एकामागून एक आंबेडकरी अनुयायी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमा रमाबाई आंबेडकर यांच्या नावाची जय घोषणा देत पुढे पुढे सरकत होते, पुढे पुढे चालत जात होते. ही मिरवणूक जशी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी पोचली, त्याचवेळी याच गावामधील काही दहा ते पंधरा समाजकंटकांनी तुम्ही महारांची गाणी का लावता, महारांची गाणी तुम्ही बंद करा, महारांची गाणी जर तुम्हाला लावायची असली तर पुढच्या वेळी आम्ही ही मिरवणूक तुम्हाला गावामध्ये काढू देणार नाही, पुढच्या वेळी आम्ही तुम्हाला जयंती साजरी करू देणार नाही, असं म्हणून या जयंती मिरवणुकीमध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला. दहा ते पंधरा हे समाजकंटक आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी जनतेमधील कार्यकर्त्यांशी बाचाबाची करत असतानाच या दहा ते पंधरा समाजकंटकापैकी साधारणपणे दोन ते तिघा जणांनी जो डीजे ऑपरेटर होता, जो ट्रॉलीमध्ये बसलेला होता, या डीजे ऑपरेटरला त्या ट्रॉलीमधून खाली ओढून त्याला प्रचंड प्रमाणामध्ये मारहाण करण्यास सुरुवात केली. ही मारहाण सुरू झाल्याच्या नंतर एकाएकी या मिरवणुकीमध्ये गदारोळ माजला आणि गदारोळ माजल्याच्या नंतर जनता ही सैरभैर होऊन या ठिकाणातून त्या ठिकाणी पळण्यासाठी सुरुवात झाली. याच परिस्थितीचा फायदा घेऊन त्या दहा ते पंधरा समाजकंटकांनी या मिरवणुकीवरती प्रचंड प्रमाणामध्ये दगडफेक केली. या मिरवणुकीमध्ये लहान तर लहान लहान मुले होती, मुले होती, तरुण मुले होती, मुले होती, त्याचप्रमाणे वयस्कर नागरिक देखील या मिरवणुकीमध्ये सामील झालेले होते. या सगळ्या गोष्टी माहीत असताना देखील या दहा ते पंधरा जणांच्या समाजकंटकांनी या मिरवणुकीवरती प्रचंड प्रमाणात दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये साधारणपणे दहा ते बारा हे आंबेडकरी अनुयायी हे जखमी झाले. पोलिसांनी तात्काळ या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला. तात्काळ या प्रकरणाला त्यांनी जेरबंद केलं आणि पुढील जो अनर्थ होणार होता हा अनर्थ पोलिसांच्या वतीने त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. साधारणपणे दोन आरोपी तात्काळ पोलिसांनी अटक केले. या आरोपींना पकडत असताना एक पोलीस अधिकारी हा नाल्यामध्ये पडला आणि नाल्यामध्ये पडल्याच्या नंतर या पोलीस अधिकाऱ्याच्या पायाला देखील मार लागलेला आहे. आता जे आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत यांच्यावरती कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर बी एन एस दोन हजार तेवीस नुसार वन एटी नाईन एक, one eighty nine two, one eighty nine three, one eighty nine four, एकशे अठरा एक, त्याचबरोबर बी एन एस दोन हजार तेवीस नुसार टू नाईन्टी नाईन आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट तीन, तीन एक टी, तीन एक पाच, तीन एक आर, तीन एक एस अशा प्रका-, अशा प्रकारे ॲट्रॉसिटीचे साधारणपणे चार कलम या संपूर्ण प्रकरणामध्ये लावण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये जे दहा ते पंधरा समाजकंटक आहेत, या दहा ते पंधरा समाजकंटकांनी जो मिरवणुकीवरती दगडफेक करण्यात आलेले आहेत, याच्यापैकी जो मेन ॲक्यूज आहे, हा मेन ॲक्यूज हा नावाजलेला त्या ठिकाणातील नामचीन गुंड आहे. या गुंडावरती याच्या अगोदर देखील मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, अशा प्रकारची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या गुंडावरती याच्या अगोदर देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील त्याने अशा प्रकारचं कृत्य हे जाणून बुजून केलेलं असेल हे नाकारता येत नाही. पोलिसांनी नेमकं या प्रकरणामध्ये काय माहिती दिली हे जरा नीट समजून घ्या.
सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत, म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो. मेंढे साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे, या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्यांना मर्यादा येतात, आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे देवेंद्रजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
पोलिसांच्या वतीने या प्रकरणामध्ये अत्यंत तीक्ष्ण, अत्यंत चपळाईने पोलिसांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावलेला आहे. हे प्रकरण वाढलं असतं किंवा या प्रकरणाचं रूपांतर दंगा दंगा झाली असती किंवा दंगल भडकली असती, मात्र पोलिसांनी याच्यामध्ये ज्या पद्धतीने कारवाई केलेली आहे, ज्याप्रमाणे सतर्कते दाखवण्यात आलेलं आहे, त्यामुळे पोलिसांचं मानावे तेवढे आभार हे कमीच राहणार आहे.